इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग दोन, यामधील पहिला धडा शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र यातील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. तर चला सोडवूया. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. तर शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ रिकामी जागा युगाचा होता, तर तो काळ मध्ययुगाचा होता. शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले स्वराज्य रिकामी जागा येथे होते, तर कुठं होते? महाराष्ट्रात होते. प्रश्न दुसरा, जोड्या लावा. विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे होता, अहिल्यानगरचा सुलतान निजामशाह हे होता, विजयपूरचा सुलतान आदिलशाह हा होता. त्यानंतर प्रश्न तिसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजाची नावे लिहा. प्रजेच्या कल्याणासाठी छत्रपती शिवाजी महाराज, सम्राट अकबर आणि कृष्णदेवराय हे प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणारे राज्य होते. छत्रपती शिवाजी महाराज, सम्राट अकबर आणि कृष्णदेवराय हे प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणारे राजे होते. शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? तर शिवाजी महाराजांनी रयतेच्या सुखासाठी स्वराज्य स्थापनेचे कार्य हाती घेतले. शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? शिवाजी महाराजांनी निजामशाही, आदिलशाही आणि जुलमी राजवटीशी झुंज दिली. प्रश्न चौथा आहे, वेगळा शब्द ओळखा. शब्द दिलेले आहेत स्वराज्य, गुलामगिरी आणि स्वातंत्र्य. तर यातला वेगळा शब्द आहे गुलामगिरी, कारण तो नकारात्मक आहे. उरलेले दोन शब्द सकारात्मक आहे. स्वराज्य आणि स्वातंत्र्य हे समानार्थी शब्द आहेत आणि गुलामगिरी हा विरुद्ध अर्थाचा शब्द आहे, त्यामुळे गुलामगिरी हा वेगळा शब्द आहे. त्यानंतर रयत, प्रजा आणि राजा यामधील वेगळा शब्द आहे राजा, कारण राजा हा शासक आहे, तर रयत आणि प्रजा सामान्य लोक आहे. शिवाय रयत आणि प्रजा हे समानार्थी आहे आणि राजा हा वेगळा शब्द आहे.
यानंतर उपक्रम दिलेला आहे, तुमच्या वर्गात शिवजयंती साजरी करा. तर शिवजयंती साजरी करताना वर्गात भाषण स्पर्धा, निबंध लेखन, शिवाजी महाराजावरील चित्रकला, पोवाडा सादरीकरण याचे आयोजन आपल्याला करता येईल आणि वर्गामध्ये अतिशय सुंदर अशी शिवजयंती आपल्याला साजरी करता येईल. शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमात ऐतिहासिक गीते, पोवाडे यांचे सादरीकरण करा. तर यावर सुद्धा विद्यार्थ्यांनी महाराजावर आधारित ऐतिहासिक गीते, पोवाडे, लघुनाटिका सादर करून प्रेरणादायी वातावरण आपल्याला तयार करता येईल आणि विद्यार्थ्यांनी सादर केलेले पोवाडे किंवा गीते किंवा लघुनाटिका आपल्याला दाखवता येईल. हा सुद्धा आपल्याला उपक्रम करायचा आहे. अशा प्रकारे आपण शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र या धड्यावरील प्रश्नाची उत्तरे पाहिलेली आहे. Thanks thanks for watching.